सोलापूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. धाराशिव जिल्ह्यातील एका 50 वर्षीय व्यक्तीचा शासकीय रुग्णालयात मृत्यू झाला. पप्पू भंडारे असं त्याचं नाव आहे. ते त्यांच्या भाच्याच्या उपचारासाठी सोलापुरात आले होते. त्यांचा मृतदेह रुग्णालयाच्या बंद असलेल्या इमारतीत खिडकीच्या अँगलमध्ये अडकलेल्या अवस्थेत आढळला. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील बंद पडलेल्या बी ब्लॉकच्या आवारात ही घटना घडली आहे. पप्पू भंडारे हे त्यांच्या बहिणीसोबत भाच्याला भेटायला आले होते. त्यांचा भाचा सिव्हिल हॉस्पिटलमधील नवीन बी ब्लॉकमध्ये ॲडमिट आहे. शनिवारी रात्री 10 वाजता जेवण करून तो गेला आणि परत आलाच नाही असं त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलं. सकाळी त्यांचा मृतदेह जुन्या बी ब्लॉक इमारतीत आढळला. लोखंडी खिडकीत विचित्र अवस्थेत मृतदेह आढळून आला असे पोलिसांनी सांगितले. खिडकीच्या अँगलमध्ये त्यांचे डोके अडकले होते आणि शरीर बाहेरच्या बाजूला होते. याची माहिती मिळाल्यानंतर सदर बाजार पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अथक परिश्रम करून मृतदेह बाहेर काढून बाजूच्या रुग्णालयात शवविच्छेदनाकरिता दाखल केला. सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये या घटनेची नोंद झाली आहे.